आणि हे आमचे मामा, जे की रेग्युलर आपल्या घरी जेव्हा पण काही कार्यक्रम असेल तेव्हा स्वयंपाक बनवण्यासाठी फिक्स मामाच असतात. त्याच्यामुळे आज मामाला बोलवलेलं आहे स्वयंपाक करण्यासाठी.
छोटा असो मोठा असो कार्यक्रम.
स्वयंपाक म्हणजे आज फक्त जामून आहे, स्वयंपाक उद्या आहे. दुसरी तयारी दाखवतो मी तुम्हाला. चला, दुसरी तयारी बघूयात.
मामा, मिक्सर खराब झालाय.
मिक्सर तर आपल्याला लागणारच आहे.
है ना?
बाकीचे काम राहू दे, पण अगोदर मिक्सर आणा नीट करून.
मिक्सरचं भरपूर काम आहे ना?
हो, भरपूर वाटण तयार करायचं आपल्याला. लसूण अद्रक आहे, शेंगदाणे आहे, मसाला आहे.
मिक्सर तर लागणारच.
हो.
ठीक आहे.
मिक्सर ना अचानक बंद पडला, म्हणजे चालूच होत नाही. मला वाटते त्याचा वायर आहे ना लूज झाला असेल, बघा थोडंसं.
बरं, बघूयात. आता पाक बनवताना एकदा दाखवा हा मामा.
हो.
म्हणजे पाकामध्ये हे गुलाबजामुन टाकताना.
हो.
आणि आता इलायची पाहिजे होती वाटून, मग बाजूवाल्याकडून वाटून घेतली शेजाऱ्यांकडून.
हां हां.
तेव्हा इकडून इथूनच आलं, म्हणजे हे बघ, इथूनच दिलं आणि इथूनच घेतलं.
उद्याची तयारी अजून काय चालू आहे दाखवतो तुम्हाला. मिक्सर पण बंद पडलेला आहे आणि मिक्सर बंद पडलेलं त्याचं जे उत्तर आहे ते इकडेच आहे. हे आपले पाठीमागे गणेश भैया, जे की आहेत आपले खूप चांगले मित्र. आणि हे बघा, पाठीमागे पूर्ण तयारी चालू आहे. आपल्याला इकडे टॅरेसवरती, आपल्या गच्चीवरती उद्याचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. त्याच्यामुळे हे अशा प्रकारे ही लाइटिंग केलेली आहे. अजून काही चालू केली नाही आहे, थोड्याच वेळात चालू होईल. आणि हे असं सगळं आणलेलं आहे वरती. आणि गणेश भाई इकडे काय लावतात, फोकस लावतात वाटतंय. हे घ्या गणेश भाई, पाणी प्या.
तो पणच काढलं नाही.
<laughs> तसंच पित होतो काय? मिक्सर बघा जरा जरा काय झालं त्याला.
कसं काय, काय झालंय?
काय माहिती, अचानक बंद पडलंय. खाली जायचं लगेच? चला बघा, असं काम पाहिजे. आणि बघा लगेच त्याचं
भरला की बघितलं.
ट्रीटमेंट पण चालू केली आहे गणेश भैयांनी.
हे कसं काय बंद झालंय?
यशोदा, कसं काय बंद झालं रे ते?
ते असंच झालं बंद, असं अचानक झालं बंद. आणि त्याच्यामध्ये काय आम्ही वायर घालून बघितलं तर ती वायर मध्ये बी चालली आणि बाहेर बी चालली.
कोणतं वायर मध्ये बाहेर होत आहे?
हो का, हो का, ही वाला.
असू द्या.
पण हे मध्ये बाहेर व्हायचं, हो का, इथून दिसलेलं.
आणि हे एकदा चालू बी झाला आकाश.
अरे इकडून फोडली आहेस पण तू पण आपटलीस की काय?
काय
नाही माय आपटायला मी.
हा, वरून खाली पडते त्या ह्याच्यावरून.
हा, हे बघा मिक्सरची हालत.
आता गणेश भाईंनी पूर्ण मिक्सरला ओपन केलेलं आहे आणि टेस्ट करून बघताय. गणेश भैया, मी ऐकलं इलेक्ट्रिशियन लोकांना ते करंट लागत नाही, खरं आहे का हो?
खरं आहे.
खरं आहे?
मग तसं काय नसतंय सर.
तू काय
तसं नसतंय का?
तसं नसतंय, आम्हाला पण शॉक लागतो, आम्हाला पण शॉक लागतो.
मी ऐकलं होतं तसं. जसं की आचारी जे असतात ते एक एक आचारी नाही का उकळत्या तेलामधून काय पण काढतात हातानी, तसा काही प्रकार असतो का वाटलं मला.
हाताने. नाही आता मामा पण काय बोलतात, म्हणजे विचारलं मी, असं तेलात असं पाणी टाकून बघतात.
हा हा,
आम्ही पाणी टाकलो तर ते आमच्या अंगावरच येईल सगळं.
हो का?
हे बघा. अयो, करून दाखवू नका बाबा.
आत्ता काढलं त्याच्यातून? नका हो.
नाही नाही, दाखवा ना त्यांना खात्री पटण्यासाठी.
हा. बाई.
हा मग तसंच बोललो मी गणेश भैयाला आता.
हम्म.
बघा
परत एकदा दाखवा.
नका बाबा नका.
काढू का?
हा.
थांबा. हा,
काय तुम्ही पण.
अरे बापरे, असं काही करत जाऊ नये.
अरे खरंच नका हो, गरम लागत असेल तुम्हाला हाताला.
थोडं राहणार गरम, एवढं नाही पण आती
खरंच काढून दाखवलं तुम्ही तर.
बस बस.
दाखवलं की आता समोरच आहे.
आणि मला पण काय सांगतात माहिती आहे की तेल एवढं गरम नाही ठेवायचं, थोडंसं कमी गरम मध्ये टाकायचं.
हा हम्म.
आता कमी गरम कसल्या खालून आग आहे, तळतायत चांगले, कमी जास्त
मामा मारते.
आणि तेल तर उकळत आहे आता बघ ना, उकळत्या तेलामधून त्यांनी काढलं.
तेल तर उकळत आहे आता. हा, मग ते काय बनावं?
हा बापरे.
इलेक्ट्रिकवाल्याने तर सांगितलं नाही आम्हाला शॉक लागतो.
हो.
बोट घालून क्लब मध्ये बोट घालून
आणि तुम्ही करू नका तसं गणेश भैया, नंतर करायला जाचाल.
बोट घालून.
या इकडं.
हा, ते इकडचं बघायला आले होते ना.
आता हे बनणार नाही का गणेश भैया?
ह्याला शॉपवर घेऊन जावं लागेल सर.
शॉपमध्ये घेऊन जाऊन बघावं लागेल.
हा, सिरीज टेस्ट बोर्डनी चेक करावं लागेल. दुसरं कुठलं आहे का आणखीन?
ओके.
हे बघ, नाही हे दुसरं आहे ना, हे तर नवीनच आहे.
हा मग
हा, पण हे चालत नाही. हे ह्याला तर ह्याला पण बंद, हे तर कधीच आणला.
काय झालं याला? हे काय वापरता का नाही? सगळ्या धुळकातच पडलेले दिसायचे तुमच्याकडले.
हे तर पडलेलं आहे.
हा.
हे तर चालू होतं. हे बघा, आपटलेलं दिसतंय ह्याला.
ते तर जुनं आहे
नाही नाही, त्याच्यामध्ये वाइंडिंगचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा त्याचा एखादा ब्रश वगैरे चेक करावा लागेल.
आणि हे तर नवीन आहे, तरी पण बंद पडलेलं आहे. किती दिवस झालं काय माहिती.
बघूयात परत.
ह्याला करा.
नाही, तुम्ही लोड दिला असेल ना?
नवीनच आणलाय मला वाटतं, 2 वर्ष झालं असेल याला बाई आणून.
काही नाही, एखाद्या वेळेस लोड जर दिला तर हे जर तुम्ही जास्त लोड देऊन जर काय केलं मिक्सरमध्ये कांडप तर हे काय होतं, ट्रिप होतो.
केलं.
मग तुमच्या मिक्सरला सेफ्टी ठेवतो.
बरं.
बघा, झालं चालू.
अरे झालं चालू.
नाही नाही, हे ह्याच्यामुळे झालं असेल ते.
आई, झालं ना काम?
प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये कांडप करता त्यावेळेस ते लिमिटेड टाकत जा. जास्त टाकलं की लोड येतो. लोड आल्यानंतर हे जळण्यापेक्षा हे इथं ट्रिप होतं. ट्रिप स्विच आहे, त्याला त्याला टेस्ट करायचं.
हो.
काही नाही झालं याला.
डॉक्टर आले की नीट होतं ते आणि डॉक्टर गेले की नाटकं करतात ते.
हम्म. हम्म.
बघा.
अच्छा, आता त्याला त्याचं पोस्टमार्टम करायला नेवं लागलं ऑपरेशन थिएटरला.
बिमार आहे आणि त्याला घेऊन जावं.
हा.
ठीक आहे. बघा, डॉक्टरच्या समोर मिक्सर पण नीट झाला.
ते काय तुमचं काय असेल
काय बोलायचं आता मिक्सरला? ते असं झालं, ते तेलातून जसं त्यांनी जामून काढले तसं आता ह्यांच्या समोर.
आता आता ते त्यांनी तेल काढून ठेवलं केटलीमध्ये आणि मला बाहेरून हात लावायला सांगितले.
हा. हा.
अरे बापरे, खूप गरम आहे.
एवढं गरम आहे. आणि त्यांनी उकळत्या तेलातून काढून दाखवलं आई.
हे बघ, या केटलीमध्ये तेल काढून ठेवले त्यांनी.
हा.
बाहेरून म्हणले असा हात लावा.
हा.
त्याला मी असंच केले हा नुसता, तरी चटका लागला मला.
हा.
लक्ष केंद्रित असल्यानंतर कुठलीही गोष्ट घाबरण्यासारखी होत नाही. जसं सर्पमित्राला सर्पाची भीती वाटत नाही, तसं इलेक्ट्रिशियनमध्ये त्यांना त्यांचे साधनांची भीती वाटत नाही, तसं मला तेलाची भीती वाटत नाही.
आणि तुम्हाला तेलाची भीती वाटत नाही. वा वा वा, काय डायलॉग होता हा गणेश भाऊ.
बेस्ट बेस्ट.
मामाचे 101 डायलॉग ऐकून आता आम्ही वरती आलोय आणि वरती आल्यानंतर हे गणेश भाईंनी हे लावलं आहे एक फोकस, जे की आपण आज विकत आणलाय आणि एकच फोकस लावलाय. अजून 2 ते 3 फोकस अजून येतील. तिकडे एक फोकस लावायचं काम चालू आहे. आणि हे बघा ही लाइटिंग, जी की आपल्याला उद्या फोटोशूटसाठी हा एरिया आपण चॉईस केलेला आहे. आणि मध्ये बटरफ्लाय बनवलं आहे, म्हणजे काय बोलतात त्याला, तितली. आणि ही बाकीची ही सगळी लाइटिंग आणि अजून बरीचशी लाइटिंग बाकी आहे जी की अजून चालू व्हायची आहे. आणि अजून जे काही डेकोरेशनचं आपण जे काही आणलं आहे सामान ते पण लावायचं बाकी आहे. तर ते सगळं झाल्यानंतर कसं दिसतं ते आपण बघूया थोड्याच वेळात. आणि इकडचा तो फोकस पण लावायचा आहे. हे बघा हा फोकस, आणि हे बघा ह्यांच्या हातामध्ये एक आहे, तो एक आणि अजून एक आहे. टोटल 4 ते 5 फोकस येणार आहेत. बघूया कसा वाटतं ते.